आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
नमस्कार. पाडगाव धरणातून खालच्या बाजूला Adani group hydro electrical project pump स्टोरेजचा प्रकल्प करणार आणि त्यामुळं आपल्या सगळ्या पाडगाव धरणाचं पाणी खालच्या कोकणात जाईल आणि भुदरगड तालुक्याच्या हरित क्रांतीचा महत्त्वपूर्ण असणारा पाडगाव प्रकल्पामुळं संपूर्ण शेतकरी संकटात येतील अशा पद्धतीची भीती जनमानसामध्ये ज्या दिवशीपासून कोकणातल्या पेपरला ही बातमी आली त्या दिवसापासून होती. यानंतर सर्वच लोकांच्यामध्ये, विशेषतः शेतकऱ्यांच्यामध्ये, तरुणांच्यामध्ये, सर्व पक्षीय नेत्यांच्यामध्ये एक अस्वस्थता होती. या सगळ्या अस्वस्थतेला सातत्यानं वेगवेगळ्या पद्धतीनं निवेदनं, मोर्चा, आंदोलनं आणि आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सगळ्यांनी सुद्धा केलेल्या प्रयत्नानंतर, या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना आपण दिलेल्या निवेदनानंतर आणि लोकभावना लक्षात घेऊन अदानी ग्रुपनं हा प्रकल्प थांबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. या प्रकल्पाबद्दलच्या एकूण सगळ्या भूमिका आणि भावना आणि जनमानसाचा एकूण कल लक्षात घेता आपण हा प्रकल्प थांबवतोय असं पत्र त्यांनी आजच कलेक्टरना दिलंय आणि त्याची एक कॉपी मला सुद्धा त्यांनी दिली. ही कॉपी आपण सगळ्यांच्यासाठी प्रकाशित करतोय.